ये शबाश. ये हा.
नमस्कार मंडळी. भातभ्यातला रेडा पाहिलं ना? बुवा बोलले भातभ्यातला रेडा. आता एकदा बोलतोच बुवा ना, हा भातभ्यातला रेडा बुवा हे कुलब्याचा लेकरू आहे. जसा काय मांडवर जोकाळ टाकीन आणि नुमनी कचकन दाबीन, जसा जसा खोल आतमध्ये घुसल तसा तसा हा रेडा कुतल आणि निंगडीची शिमटी पाठीवर उठल ना तेव्हा हा रेडा चलचाल मुतल चलचाल मुतल. हा बुवा प्रश्नाकडे वळतो. बुवा तुम्ही हा आमचा विषय होता त्याचं उत्तर दिलं आहे सहदेव भाडली या ग्रंथातून. बुवा आज तुम्हाला सांगतो, तुम्ही हे ग्रंथाची उत्तरं देताना ग्रंथाचं नाव ते नाव दुसऱ्याला दुसऱ्याला तिसऱ्या कोणाला द्या, आमच्यासारख्या शायरांना देऊ नका. सहदेव भाडली माझ्याकडे पुस्तक आहे, मी त्या ग्रंथात जर पुस्तक उचललं ही टोपी घालणार नाही, उद्यापासून सांगतो. बुवा लक्ष द्या इकडे. तुम्ही नेहमी पुस्तक जेव्हा ग्रंथाचं नाव सांगता ना तेव्हा सहदेव भाडली हे पुस्तक माझ्या या माझ्या इथे पुस्तक आहे, त्या पुस्तकात जर ते सहदेव भाडलीचं उत्तर दिसलं तर मी टोपी कधीच घालणार नाही बुवा. काहीतरी थातूर मातूर उत्तर द्यायचं नाही, ना आलं तर पटवून द्यायचं. आणि तुम्हाला वाटलं असेल हा ग्रंथ प्रश्न कोणताही आहे तर मी तुम्हाला त्याचं उत्तर सहज असं पुढच्या बारीत देईल, फोडून सांगतो तुम्हाला. ठीक आहे. तुमचा विषय बुवा, आपला विषय आहे मुंबई काम मुंबईत काम धंद्यासाठी किंवा पोटा पाण्यासाठी आल्यावर पहिले पाय धुनीत जाऊन पाय धुवावेत, मग मुंबा देवीला नतमस्तक व्हावे, त्यानंतर कालबादेवी मातेची मनोभावे पाय धरावेत आणि आपल्या कार्याला सुरुवात करावी, तर तुम्ही मायानगरीत यशस्वी व्हाल, असा उपदेश सद्गुरूंनी मुंबईकरांसाठी आपल्या भक्तांसाठी केला. त्या सद्गुरूचे नाव काय बुवा? त्या सद्गुरूचे नाव आहे अक्कलकोटचे स्वामी. आलं लक्षात? हॅलो हॅलो, अक्कलकोटचे स्वामी या प्रश्नाचं तुमचं उत्तर आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गवळणीचा विषय दिला, विंचू हा पूर्वजन्मीचा कोण होता? तर बुवा, विंचू ही माया स्वरूप आहे, त्याचं माया नाव आहे. विंचू हा लक्ष्मीचं प्रतीक आहे. विंचू आल्यावर लक्ष्मीला आधार मिळतो, लक्ष्मीचं शुभ संकेत म्हणून विष्णू विंचूला मानतात. हे तुमच्या गवळणीच्या विषयाचं उत्तर आहे बुवा, पठून घ्यायचं.
हल वा, खरंच छान बारी केली, त्यामध्ये काही वाद नाही, पण थोडासा पाय घसरला, कारण ही तुझी आणि माझी बारी आहे. विजय पेजले आणि संतोष कोलापते. बुवा जर मंगेश कोलापते जर उ- समोर जर मंगेश बुवा जर उभा राहिला तर तुझी किती भाजल याकडे लक्ष दे, नाही का? नुसता उडत होता टना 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 टना, कळलं काय? आमच्या अजून खिलाडी बाकी आहे, हा फक्त ट्रेलर आहे काय? हा तर लक्षात द्या. आणि बुवाने काय गावली गवळण, कारण गणाची बुवा खूप क- वेळ कमी आहे, कारण मग चाल तुम्हाला नक्कीच देईन, परंतु असं नको व्हायला की बुवा काही येत नाहीये, म्हणून गवळणीकडे वळतोय. बुवा बुवा अग सांभाळ घसरल पाहिलं नाही का, नुसतं टना टना उडतो हाय र काय. आणि काय म्हणतो, लई मावशीला खाज ग.
ऐक ना, गवळण दुसऱ्याने विकत आणली बुवा, नाही का? आणि बघा काय देतोय, उभा राहशील काय जरा ताटर, माझ्या हातात बघ आई माटर. आहे बुवा उभा राहशील काय जरा ताटर, माझ्या हातात आई बघ माटर. आहे बुवा सुदामा सांगते मुद्दाम, अरे अरे सगळे सुदामा सांगते मुद्दाम, तू करशील काय रे ताटर, तू सांगते सुदामा सांगते मुद्दाम, सांगशील काय रे ताटर.
तुला सुदामा सांगते मुदामा माझ्या सोडशील काय रे गाटर. सांगते सुदामा सांगते मुदामा सोडशील काय माझे गाटर.
उभा राहशील काय जरा ताटर, माझ्या हातात माझ्या हातात हाय रे माटर. सांगते सुदामा मुद्दाम, राजील का तू रे ताटर, अरे सांगते सुदामा तू सांगशील काय रे ताटर.
बाजूला सुदामा सांगते मुदामा सोडशील काय माझी गाटर. बाजूला सुदामा सांगते मुदामा सोडशील काय माझी गाटर.
वा
शबाश.
हा. आणि बुवा तो प्रश्न बघ, तुम्ही गायलाच प्रश्न बघ बुवा, तुमचे गुरुवर्य खाली बसले होते विकास लांबोरे, त्यांना विचारा जरा बुवा प्रश्न पद कसा गायचा असतो, आणि गायला तर पूर्ण जरा अंतरा पण द्यायला शिका, नाहीतर नुसतंच उड्या मारू नका. कसं बुवा म्हणाले मग अशी रेड्या मार्के रेड्यावर, खरंच तुम्ही मार्के रेड्यावरच बघत होतात, म्हणून काय म्हणतोय ऐक. आणि पद गायलं काय, शिवाजीवाची बैल जोड आणि ह्या बुवाला न्यावो तिकड, नाही का, तुझ्या भावकीत झाले नड, म्हणून ऐक म्हणून एक ना कुणाशी धड, नुसती नुसती वाईपळ ही बडबड, नुसती वाईपळ ही बडबड, तुला विशाल बबनची नड म्हणून गेलास प्रभाकर कड, तुला विशाल बबनची नड म्हणून गेलास प्रभाकर कड.
तुला सांगते बाबांची नड म्हणून गेला प्रभाकर. तुला सांगते बाबांची नड म्हणून गेला प्रभाकर कड.
तुझ्या भावकीत झालंय नड
शबाश.
म्हणून एक नाना तुम्ही धड, नुसती वाईपळ ही बडबड, नुसती वाईपळ ही बडबड, तुला विशाल बबनची नड म्हणून गेला सभा कडकड.
तुला साईबाबांची लाड म्हणून गेला सभा कडकड.
बुवांचा घेतला असेल समाचार, परंतु खूप वेळ झालाय. बुवा गवळीचं उत्तर तुला देता आलं नाही आणि काय म्हणालास हरिप्रिया, हे बुवा उत्तर तुझं खोटं आहे, न उगाच काही पण सांगू नको, म्हणजे अभ्यास कर, नाही तर त्या बुवांना पण सांग मी तुझ्या गुरुवरांना काय बोलत नाही. निस्ता मंग्या मंग्या तुला कसा लागल माहितीये का आमचा संजय पण, कळलं काय? हा नाहीतर काय बुवा तुला सांगितलं असतं, वेळ कमी आहे. ड्रायव्हर आहे. आणि बुवांचं हे गाणं पण सुंदर आलं होतं, काय यंदा गावाला येणार की नाही, याला कोण कोण येईल गावाला? मी म्हणतो यंदा गावाला न्यायची नाही, याला काय न्यायची, याला गावाला काय न्यायची नाही. मग असो बुवा, बुवा तुझी बारी आहे, खदलवशील, चला ओढूया. नाकळीत ज्ञान शिकवतो ज्ञान करून बसलाय अति, नाकलीत ज्ञान शिकवतो ज्ञान करून बसलाय अति, गाया बसलाई गाया बसलाई हो गाया बसलाई गाया बसलाय हा शानपतीन भेटलाय जोडीला पनवती, गाया बसलाय हा शानपतीन जोडी भेटलाय आपण वती.
काय बसलाय हा गणपतीनं भेटलाय जोडीला पनवती. काय बसलाय हा गणपतीनं भेटलाय जोडीला पनवती.
कोण आहे बघा आधी, नका लागू हो याच्या नादी,
नका लागू हो याच्या नादी, नका लागू हो याच्या नादी.
आपलाच आहे का वादी, याची बुद्धी नाही हो साधी,
याची बुद्धी नाही हो साधी, याची बुद्धी नाही हो साधी.
एक नाथड आणि उगाची बडबड, एक नाथड आणि उगाच बडबड, लाज स्वतःची करतोय किती, लाज स्वतःची करतोय किती. गाया बसलाय हो गाया बसलाय अरे हा हा गाया बसलाय हा गणपती आणि भेडला भेटलाय पण, गाया बसलाय हा गणपती जोडीला भेटलाय.
गणपतीला भेटलाय काय बसलाय हा गणपती बसलाय जोडीला पनवती.
जोडीला वा राजा ग्रहस्थ मध्ये घरी भोज
भोजनाची झाली तयारी,
भोजनाची झाली तयारी, भोजनाची झाली तयारी.
जिथे आली ओ याची स्वारी, दिसे वेड्या परी हा भिकारी.
दिसे वेड्या परी हा भिकारी, दिसे वेड्या परी हा भिकारी.
जोडीनं बसलाय फोडीनं दिसलय, हा जोडीनं बसलाय फोडीनं पण सांगू लागलाय हा महती. काय बसलाई हो, काय बसलाई, काय बसलाय हा गणपतीनं भेटलाय जोडीला पण होती. काय बसलाय हा गणपतीनं भेटलाय जोडीला पण होती.
काय बसलाय हा गणपतीनं भेटलाय
जोडीला पणवती, काय बसलाय हा
गणपतीनं भेटलाय जोडीला पणवती.
ओ
त्याचप्रमाणे
बुवा शेवटचं गीत जातो.
कृष्णा पेजले,
स्वरा विजय पेजले, ईश्वरी विजय पेजले, कादंबरी कृष्णा पेजले यांच्याकडून दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचं स्वीकार करतो.
बुवा लक्षात असू द्या, आमचे वस्ताद भिकाजी बुवा नेहमीच शिष्यांना काहीतरी देत असतात, म्हणून आम्ही एक माझा बंधू एक गीत गातोय, शेवटचं गीत लक्षात असू द्या.
गुहागर तालुक्यात पाली माझं गाव, गुहागर तालुक्यात पाली माझं गाव, गावात आहे माझा पालेश्वर देव, गावात आहे माझा पालेश्वर देव. माझ्या देवाची माती मी सांगतोसी, कृपा गावावरची मी विसरू कशी. माझ्या देवाची माती मी सांगतोसी, कृपा गावावरची मी विसरू कसे.
देवाची माहिती मी सांगितोसी, कृपा गावावरची विसरू मी कशी. माझ्या देवाची माती सांगतोसी, कृपा गावावरची मी विसरू कशी.
माय माऊली गाय रूपाने चरत होती चारा,
चरत होती चारा, चरत
होती चारा,
झाडा झुडपाच्या आड जाऊनी सोडत होती धारा,
सोडत होती धारा, सोडत होती धारा.
गावच्या गावकऱ्यांनी पाहिलं कितींदा, गावच्या गावकऱ्यांनी पाहिलं कितींदा, कोणी करी भरोसा कोणी करी निंदा, कोणी करी भरोसा कोणी करी निंदा.
शाबास. हा.
गाव मंडळी झाली गोळासी, कृपा गावावरची मी विसरू कशी. गाव मंडळी झाली गोळासी, कृपा गावावरची मी विसरू कशी.
देवाची माती मी सांगत होती, कृपा गावावरची मी विसरू कशी. माझ्या देवाची माती मी सांगत होती, कृपा गावावरची मी विसरू कशी. हा, शाबास.
गाव गाव करी आन मान करी जमले तिथे पायथ्याला,
जमले तिथे पायथ्याला, जमले तिथे पायथ्याला.
घटनास्थळी येतच त्यांनी चमत्कार पाहिला,
चमत्कार पाहिला, चमत्कार पाहिला.
बाजूला करता माती दिसली खाली मुराती, बाजूला करता माती दिसली खाली मोराती.
हा.
वाजत गाजत केली आनंदाने आरती, वाजत गाजत केली आनंदाने आरती. शिवशंभूचा उतार दिलीलासी, कृपा गावावरची मी विसरू कशी. शिवशंभूचा उतार दिलीलासी, कृपा गावावरची मी विसरू कशी.
माती विसरू कशी, कृपा गावावरची मी विसरू कशी. गावाची माती सांगत होती, कृपा गावावरची मी विसरू कशी.
गुहागर तालुक्यात पाली माझं गाव, गुहागर तालुक्यात पाली माझं गाव. गावात आहे माझा बालेश्वर देव, गावात आहे माझा बालेश्वर देव. माझ्या देवाची माती मी सांगत होती, कृपा गावावरची मी विसरू कसे माझ्या देवाची माती मी सांगतोसी, कृपा गावावरची मी विसरू कसे. माती मी सांगतोसी, कृपा गावावरची मी विसरू कसे. माझ्या देवाची माती मी सांगतोसी, कृपा गावावरची मी विसरू कसे.